नमस्कार. तळोदा तालुक्यात सध्या बिबट्याचे दहशत असल्याने मजूर कामाला येत नाही. आल्यास मजुरांसोबत मालक कामगार गडी यांना सोबत थांबावे लागते. अशातच आता कापूस वेचणी सुरू झाली असून तळोदा येथील शेतमालक दिलीपराव होळकर कोटेज हॉस्पिटल मागे यांच्या एका शेतात मजुरांसोबत डफडे वाजवणारा कामगार गडी. तळोदा तालुक्यात बिबट्याचे संचार दिसून येत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा तळोदा तालुक्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. यामुळे शेतमजूर घाबरत असल्याने मजुरांसोबत मालक कामगार गडी यांना सोबत थांबावे लागते. आता कापूस वेचणी सुरू झाली असून एका शेतात मजुरांसोबत डफडे वाजवताना गडी. NDB 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अजित पवार.